पोलीस शिपायापासून तर मिलिटरीपर्यंत किमान दीडशे विद्यार्थी या पाचोरा तालुक्याचे आता भरती होऊन ते नोकरीला लागले. याचं खऱ्या अर्थाने श्रेय मला असं वाटतं की चिंचोले सरांचं आहे की ते नेहमी धडपड करत असतात आणि या विद्यार्थ्यांना आपल्याला काय देता येईल हा प्रामाणिक प्रयत्न करत असतात.
नमस्कार, आपण बघत आहात झेड एम अर्थात झूम मराठीमध्ये आपले स्वागत. आज पाचोरा शहरात हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्तानं भव्य सामान्य ज्ञान स्पर्धा बक्षीस वितरण सोहळा आमदार किशोर आप्पा पाटिल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि शिक्षक उपस्थित होते. हा कार्यक्रम शैक्षणिक क्रीडा संस्थेसाठी एक अत्यंत अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण होता. हा कार्यक्रम केवळ बक्षिसे देण्यापुरता मर्यादित नसून कठोर परिश्रम आणि यशाचा गौरव करणारा एक उत्सव ठरला. पाचोरा तालुक्यातील विद्यार्थ्यांना आमदार किशोर आप्पा पाटिल यांनी मार्गदर्शन केले.
चिंचोले सरांचं आहे की ते नेहमी धडपड करत असतात आणि या विद्यार्थ्यांना आपल्याला काय देता येईल हा प्रामाणिक प्रयत्न करत असतात. त्याच्याबरोबर आमचा गजू पण आहे, तो कुठे दिसला नाही. हा गजू पण आहे. गजूला जरी तो शिकवत नसला तरी त्याच्या डोक्यामध्ये या सगळ्या प्रकारच्या कल्पना येत असतात आणि तो देखील शिक सरांच्या मागे लागून हा कार्यक्रम आपल्याला कसा करता येईल हा प्रयत्न या ठिकाणी करतात. हाच नाद सोडून कुठेतरी चुकीच्या दिशेने जातानाचे अनेक विद्यार्थी आपण पाहिले. म्हणून मला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी हे सगळं करत असताना एकाच मार्गाकडे वळून की जिथे प्रचंड अशी कॉम्पिटिशन आहे असं न करता मला वाटतं अनेक अशा स्पर्धा परीक्षा आहेत, अनेक असे भारतभरामध्ये डिपार्टमेंट आहेत की त्या डिपार्टमेंटकडे सुद्धा आपण गेलं पाहिजे. म्हणजे जसं माझं समजा मी आहे, मला जर का कोणी विचारलं तर मला अनेक माझे डिपार्टमेंट असतील, पण माझं लक्ष कुठे असेल तर ते नगर विकास आणि बांधकाम विभाग. पण शंभर डिपार्टमेंट आहे की त्या डिपार्टमेंटकडे माझं देखील दुर्लक्ष होतं. पण मला माझ्या डोळ्यासमोर दिसतं माझं शहर की जे नगर विकासातून याचं डेव्हलपमेंट होऊ शकते. मला दिसतं माझ्या ग्रामीण भागातले रस्ते की जे बांधकाम विभागातून ते रस्ते कंप्लीट होऊ शकतात. पण अनेक असे डिपार्टमेंट आहेत, त्या डिपार्टमेंटकडे माझा आता तिसरी टर्म असताना सुद्धा मी पूर्ण डिपार्टमेंट कदाचित पाहू शकलो नसेल. म्हणून त्या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा प्रचंड वाव आहे, पण वेळ मिळत नाही. त्याच पद्धतीने माझी विद्यार्थी मित्रांना या निमित्तानं विनंती आहे की तुम्ही जिज्ञासू आहात, तुमची इच्छाशक्ती प्रबळ आहे आणि त्या हिशोबाने तुम्ही चालता आहात. पण हे चालत असताना मी नेहमी सांगतो की इच्छा आहे पण दिशा दाखवणारा आम्हाला कोणी नाही आणि त्या दिशेने योग्य दिशेने जर का आपण गेलो तर मला वाटलं आपल्याला अपयश खूप कमी येईल आणि यशाच्या दिशेने आपण जाऊ. आपल्याकडे आता निश्चितपणे ही वस्तुस्थिती आहे की आपला पालक आपल्याकडे एका वेगळ्या आशेने पाहतो, तो कष्ट करतो, मेहनत करतो, शेती करतो, मोलमजुरी करतो, आपल्या पोटाला चिमटा घेऊन आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न करतो. आणि अशा वेळेस जर का मुलगा कुठेतरी अपयशी ठरला तर तो मात्र त्यांनी पाहिलेले स्वप्न हे कुठेतरी भंगताना आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून आपण केलेल्या प्रयत्नांना योग्य दिशा कुठे आपल्याला मिळेल आणि त्या दिशेला आपल्याला कसा न्याय देता येईल हा प्रयत्न जर का विद्यार्थ्यांनी केला तर यश त्यांच्या पाठीमागे शंभर टक्के खंबीरपणे उभं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज अशीच परिस्थिती आमच्या शिकव शिक्षक बांधवांची आहे. ही एक वस्तुस्थिती आहे की आम्ही आता सर तुम्ही विषय घेतल्याबरोबर आमचे एक शिक्षक बांधव या ठिकाणी आले आणि त्यांनी सांगितलं की माझे आता सात वर्ष बाकी आहेत आणि मला सांगताय टीईटी दिली तर ठीक, नाही तर तुम्ही घरी.